नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक झणझणीत चमचमीत रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे पाटवडी आणि रस्सा. जर घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा तोंडाला चव नसेल अशा वेळी ही रेसिपी नक्की बनवली जाते. पितृपक्षात तर या रेसिपीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पितृपक्षाच्या थाळीमध्ये पाटवडी आणि रस्सा हा आवर्जून बनवलाच जातो. तर आज आपण हाच पाटवडी आणि रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत, तेही अगदी परफेक्ट प्रमाणात. पहा, या पाटवड्या दिसायलाही अगदी सुरेख दिसत आहेत आणि अगदी मऊसूत आणि लवचिक तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही पहिल्यांदाच पाटवडी बनवणार असाल तर या प्रमाणात जर तुम्ही बनवाल तर अगदी ती परफेक्ट तयार होईल. पाण्याचे योग्य प्रमाण घेऊन अगदी मऊसूत लवचिक पाटवडी आणि झणझणीत चमचमीत असा रस्सा कसा बनवायचा ते आता व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वप्रथम आपण पाटवडी बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने, 10-15 लसूण पाकळ्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालावे, म्हणजे हे सर्व साहित्य चांगले वाटले जाते. आता मिक्सरमधून अशा प्रकारे याचे ओबडधोबड असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. अगदी छान असा खमंग याचा वास येत आहे. आता तयार झालेले हे वाटण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आता पाटवडी बनवण्यासाठी इथे आपण पीठ तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतली आहे. हे बेसन पीठ अगोदरच चाळून घ्यावे, म्हणजे पाटवडी बनवताना गुठळ्या अजिबात होणार नाहीत. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालावी आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी ओतावे. आता विस्कच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाहीत. पहा अशा प्रकारे इथे आपण अगोदरच पाण्यामध्ये बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले की पाटवडी बनवताना अजिबात गुठळी तयार होत नाही आणि पाटवड्या अगदी लवचिक आणि मऊसूत तयार होतात. पहा अशा प्रकारे इथे हे पीठ मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता तयार झालेले हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया. आता पाटवडी बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये 1.5 चमचा तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालावेत. आता ही जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यावी, म्हणजे खाताना ती दाताखाली कचकच अशी लागत नाही आणि ही व्यवस्थित छान फुलली की याचा खमंगपणा छान या पाटोड्यामध्ये उतरतो. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये आपण जे अगोदर वाटण तयार करून घेतले होते ते वाटण या फोडणीमध्ये घालावे आणि कलत्याने या फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे वाटण आपल्याला खूप लालसर होईपर्यंत परतायचे नाही, तर अगदी 50 ते 60% हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव चमचा आणखी हळद घालावी. तर मिश्रण बनवताना आपण पाव चमचा हळद त्या मिश्रणामध्ये घातली होती, आता फोडणीमध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तर एकूण अर्धा चमचा हळद या पाटवड्यासाठी वापरली गेलेली आहे. अगदी मंद आचेवर हे वाटण या तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहे. पहा, आता हे वाटण छान असे हलकेसे तांबूस रंगावर आलेले आहे. आता यामध्ये सेम त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी ओतावे. तर बेसन पिठाचे मिश्रण बनवताना आपण अगोदर पाऊण वाटी पाणी ओतलेले होते. तर एकूण आपल्याला 1 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाणी लागत आहे. तर या प्रमाणात जर तुम्ही पाटवड्या बनवल्यात तर त्या अगदी मऊसूत आणि लवचिक तयार होतात आणि दिसायला देखील अगदी सुरेख आणि सुबक दिसतात. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने आणि या प्रमाणात पाटवड्या नक्की बनवून पहा. तर आता पाण्याला उकळी येत आहे. तर अर्धा मिनिटभर हे पाणी अशा प्रकारे थोडेसे उकळू द्यावे, म्हणजे वाटणाचा स्वाद या पाण्यामध्ये उतरतो आणि पाटवड्या अगदी खमंग तयार होतात. आता या उकळत्या पाण्यामध्ये अगोदर आपण जे बेसन पिठाचे मिश्रण बनवून ठेवले होते ते घालावे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर अगदी झटपट असे कलत्याने हलवत हे मिश्रण या उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये गुठळी अजिबात तयार होत नाही. तर बेसन पीठ आपण अगोदरच पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले होते, त्यामुळे देखील गुठळ्या यामध्ये तयार होत नाही. तर मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटे कलत्याने अशा प्रकारे एकसारखे हलवत हे मिश्रण अशा प्रकारे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे. तर पहा, पाटवड्यासाठी अगदी मऊसूत असे हे मिश्रण तयार झालेले आहे. तर 1 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाण्याचे प्रमाण वापरून अगदी मऊसूत आणि लवचिक अशा या पाटवड्या बनवता येतात. तर हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी यावर एक झाकण ठेवून 10 मिनिटे अगदी मंद आचेवर याला वाफवून घ्यावे. 10 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पहा, अगदी मऊसूत असे हे मिश्रण छान असे शिजलेले आहे आणि ते अगदी छान असे वाफवले गेलेले आहे. तर आता लगेचच आपण पाटवड्या बनवण्यासाठी हे मिश्रण एका ताटावर काढून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक ताट उपडे ठेवले आहे आणि या ताटाला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आता या ताटावर हे मिश्रण काढून घेऊया. आता हाताला थोडेसे थंड पाणी लावून अशा प्रकारे याचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण हाताने जमले तर अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. जर मिश्रण खूपच जास्त गरम असेल आणि हाताला चटके बसत असतील तर एका वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे ते थापून घ्यावे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी वाटीच्या साहाय्याने आणि बेलण्याच्या साहाय्याने हे मिश्रण अशा प्रकारे छान असे या ताटावर थापून घेतलेले आहे.
तर जर तुम्हाला हाताला चटके बसत असतील तर वाटीला थोडेसे तेल आणि बेलण्याला थोडेसे पाणी लावून अशा प्रकारे पाटवडीसाठी या वड्याचे मिश्रण थापून घेता येते. आता यावर गरम असतानाच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी, म्हणजे ती छान अशी चिकटून बसते आणि नंतर ती गळून पडत नाही. तर आता हे ताट बाजूला ठेवून देऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया. तर आता पाटवडीसाठी रस्सा बनवायचा आहे, तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. तर यामध्ये 1 चमचा तेल ओतावे आणि तेल गरम झाले की यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालावेत आणि अगदी मंद आचेवर हे काप चांगले लालसर तांबूस रंगावर परतून घ्यावेत. आता या सुक्या खोबऱ्याच्या कापांना छान असा तांबूस रंग आला की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि हा कांदा देखील छान असा पारदर्शक होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. येथे तुम्ही पाहू शकता हा कांदा देखील छान असा हलकासा गुलाबीसर रंगावर आलेला आहे. आता यामध्ये 10-15 लसूण पाकळ्या घालाव्यात आणि त्या देखील या सुक्या खोबऱ्याच्या कापांसोबत आणि कांद्यासोबत चांगल्या परतवून घ्याव्यात, म्हणजे रस्सा अगदी छान असा चमचमीत तयार होतो. तर हे सर्व साहित्य चांगले लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि या सर्व साहित्याला चांगला लालसर तांबूस रंग आला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालावी आणि ती देखील या साहित्यासोबत चांगली परतवून घ्यावी, म्हणजे रश्श्याला छान अशी चव येते आणि रस्सा अगदी छान असा दाटसर एकसंध तयार होतो. तर पहा, आता हे सर्व साहित्य छान असे लालसर तांबूस रंगावर खमंग भाजून झालेले आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यावे. हे साहित्य पूर्णपणे थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. तर आपण अगोदर जे वाटण बनवले होते त्याच वाटणाच्या मिक्सरच्या भांड्यात मी हे वाटण बनवून घेत आहे. वाटण बनवताना यामध्ये 4 चमचे पाणी ओतावे आणि मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. तर पहा, अगदी स्मूथ असे हे वाटण तयार झालेले आहे. तर आता लगेचच रस्सा बनवायला घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये 4 चमचे तेल ओतावे आणि तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. जिरे मोहरी छान तडतडू द्यावी. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग, 10-15 कढीपत्त्याची पाने घालावीत. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि चमच्याने फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. पहा अशा प्रकारे. आता ह्या फोडणीला अगदी मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता लगेचच यामध्ये आपण जे आता मिक्सरमधून जे वाटण लसूण खोबरे आणि कांद्याचे बनवले होते ते वाटण यामध्ये घालावे आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यावे. तर हे वाटण आपल्याला मंद आचेवर परतायचे आहे, म्हणजे याचा स्वाद भाजीमध्ये किंवा रश्श्यामध्ये उतरतो. तर पहा, आता ह्या वाटणाला छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर साधारण 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर परतले की याला पहा अशा प्रकारे छान असा लालसर तांबूस रंग येतो. तर इथे मी हे वाटण छान असे परतून घेत आहे. तर आता 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि हे वाटण छान असे लालसर तांबूस रंगावर आलेले आहे आणि याचा रंग पहा अगदी छान असा आलेला आहे आणि याचा सुगंध घरभर दरवळत आहे. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरचा काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालावे आणि हे सर्व सुके मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यावेत. म्हणजे या सर्व मसाल्याचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि पाटवडीचा रस्सा अगदी खमंग आणि चमचमीत तयार होतो. जर तुम्हाला इथे घरचा काळा मसाला उपलब्ध नसेल तर इथे तुम्ही आणखी 1 चमचा गरम मसाला वापरू शकता. तर फोडणीमध्ये हे सर्व मसाले चांगले परतले गेले आहेत आणि याला छान असे तेल देखील सुटू लागलेले आहे. तर आता यामध्ये अर्धे वाटी गरम पाणी ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गरम पाणी ओतल्यामुळे हे मसाले छान असे परतले आणि शिजले जातात आणि रश्श्याला छान असा स्वाद येतो. तर अशा प्रकारे या गरम पाण्यामध्ये हे मसाले 1 मिनिटभर मंद आचेवर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये आणखी 4 वाटी गरम पाणी ओतावे. गरम पाणी ओतल्यामुळे रश्श्याला छान अशी चव येते आणि तर्री देखील अगदी मस्त येते. तर पहा, अशा प्रकारे इथे हा रस्सा आपला चांगला तयार होत आहे. पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. तर आता या रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रस्सा अगदी पातळ किंवा अगदी दाटसर झालेला नाही, तर अगदी मध्यम स्वरूपात याचे टेक्स्चर आलेले आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मध्यम आचेवर हा रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 मिनिटे मध्यम आचेवर चांगले शिजवून घेतले की पहा रश्श्याला हलकीशी उकळी फुटू लागलेली आहे आणि याला कट देखील पहा अगदी छान आलेला आहे. पहा, अशा प्रकारे हा रस्सा छान असा तयार झालेला आहे. अगदी झणझणीत चमचमीत असा हा पाटवडीचा रस्सा मस्त तयार झालेला आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पळीने पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे पाटोडीचा झणझणीत चमचमीत रस्सा तयार झालेला आहे. तर आता इथे आपण थापून घेतलेले पाटोडीचे जे मिश्रण होते ते आता पूर्णपणे थंड झालेले आहे. तर इथे आपण या मिश्रणाच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर इथे मी डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही या वड्या चौकोनी आकारात देखील कट करू शकता. पहा, अशा प्रकारे इथे मी डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच यावर सुक्या खोबऱ्याचा किस घालावा आणि हाताने हलकेच दाबून घ्यावे, म्हणजे हा सुक्या खोबऱ्याचा किस वड्यांना छान असा चिकटून बसतो. तर पहा, इथे मी या वड्या तुम्हाला हलकेच उचलून दाखवते आहे. तर आपले पीठ चांगले शिजलेले होते, त्यामुळे या वड्या छान अशा ताटापासून सुटत आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत, लवचिक आणि अगदी मध्यम स्वरूपात या वड्या तयार झालेल्या आहेत. पहा, अगदी जाड किंवा अगदीच पातळ या वड्या बनवलेल्या नाहीत. पहा, अगदी मऊसूत लवचिक अशा या पाटोड्या तयार झालेल्या आहेत. तर इथे मी एका प्लेटमध्ये हा रस्सा आणि पाटवड्या काढून घेत आहे. बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या अशा या मऊसूत, सुबक, सुरेख, सुंदर अशा या पाटवड्या आणि झणझणीत चमचमीत असा रस्सा एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. जर तुम्ही पहिल्यांदा ही रेसिपी बनवत असाल तर या प्रमाणात पाण्याचे प्रमाण घेऊन सुरेख, सुबक, लवचिक, मऊसूत अशा पाटवड्या नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.